नमस्कार, मी प्राध्यापक रणजित वरपे. आपल्या कळंब तालुक्यातील इटकूर जिल्हा परिषद प्रशालेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय आणि तेथील शिक्षिका सौ Anjali Yadav मॅडम, ज्या की आमच्या गुरुवरी आहेत, यांच्या पुढाकारातून मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने एक मी वाचलेलं पुस्तक हा एक अनोखा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. त्या उपक्रमाला सुरुवातीला माझ्या शुभेच्छा आणि या उपक्रमात सहभागी होत असताना मी सुद्धा मी वाचलेलं एक पुस्तक जे की राम खांडेकर यांच्या वती यांनी लिहिलेलं सत्तेच्या पडछायेत या पुस्तकाबद्दल आपल्यासमोर एक थोडं मत मांडणार आहे की सत्तेच्या पडछायेत हे पुस्तक राम खांडेकर यांनी जे लिहिलं ते मुळात लोकसत्ता वर्तमानपत्रामध्ये एक वर्षभर लोकरंग पुरवणीमध्ये त्यांनी लेख लिहिले होते आणि त्या सर्व लेखांचा संग्रह एकत्रित करून राजहंस प्रकाशनने दोन हजार एकोणीसमध्ये हे पुस्तक संकलित केलं, प्रकाशित केलं. मुळात या पुस्तकामध्ये काय आहे, त्याच्या जे पुस्तकाचं नाव आहे सत्तेच्या पडछायेत, याच्यावरूनच आपल्या लक्षात येत असेल की हे पुस्तक राजकारणाशी काहीतरी संबंधित असावं, परंतु आपला अंदाज बरोबरही आहे. हे पुस्तक जे आहे ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि भारताचे माजी पंतप्रधान श्री पी व्ही नरसिंहराव यांच्या कारकिर्दीवर आधारित बऱ्यापैकी हे पुस्तक आहे. कारण जे राम खांडेकर जे आहेत, ज्यांनी हे लिहिलेलं आहे, ते यशवंतराव चव्हाण साहेब आणि पी व्ही नरसिंहराव साहेब यांचे स्वीय सहाय्यक होते आणि जवळपास एक चाळीस पंचेचाळीस वर्ष त्या दोघांच्या सोबत काम करत असताना की एक आज हल्ली आपण बघतो की राजकारण म्हणलं किंवा राजकीय नेते म्हणलं यांच्याबद्दल जनमानसात एक प्रतिमा चांगली राहिलेली नाही, परंतु जे जुने नेते होते हे दोघं जे होते की त्यांचा त्याग असेल, त्यांचं समर्पण असेल, ज्या काळात हे दोघं पदावरून गेले होते त्यांच्याकडं काही हे पैसे शिल्लक नव्हते, त्यांचं दैनंदिन आयुष्य चालू शकेल एवढं सुद्धा त्यांनी राजकीय क्षेत्रातनं कमवलं नव्हतं. अशी ही त्यागी मंडळी त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये देशासाठी राज्यासाठी जे जे काम केलं आणि ते तर सर्व के काम केलंच, परंतु हे काम करत असताना एक माणूस म्हणून ते इतर लोकांशी कसे वागायचे, सोबतचे कर्मचारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा सामान्य लोकांचे प्रश्न सोडवत असताना कसे वागायचे, याचं एक भावना स्प एक भावनेला स्पर्शून जाणारं एक अत्यंत सुरेख असं वर्णन या पुस्तकामध्ये राम खांडेकर यांनी केलेलं आहे. आणि एक असे सुद्धा नेते या देशामध्ये होऊन गेले हे आपल्या सर्वांना दाखवून देणारं एक अतिशय चांगलं पुस्तक आहे.
मुळामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब आणि पी व्ही नरसिंहराव साहेब हे दोघंही एक चांगल्या प्रकारचे साहित्यिक होते, एक उत्तम दर्जाचे साहित्यिक होते. नरसिंहराव साहेब यांना तर जवळपास एक चौदा भाषा येत होत्या आणि म्हणून हे पुस्तक जर आजच्या विद्यार्थ्यांनी वाचलं तर ह्या पुस्तकामधून एकतर प्रशासन कसं चालवायचं असतं याचे सुद्धा बरेच अनुभव विद्यार्थ्यांना येऊ शकतात. म्हणजे ज्यांना भविष्यामध्ये प्रशासकीय अधिकारी व्हायचे त्यांच्यासाठी अत्यंत चांगलं मार्गदर्शक असलेलं हे पुस्तक आहे. तसंच या पुस्तकातनं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळते की लोकांशी वागत असताना आपलं वर्तन कसं असलं पाहिजे, आपला व्यवहार कसा असला पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांचे समाजातले प्रश्न सोडवत असताना ते कुठल्या पद्धतीनं सोडवले पाहिजेत, या सर्व गोष्टीचा एक सार्वजनिक जीवनामध्ये जगत असताना कसं वागलं पाहिजे याचा एक आदर्श वस्तुपाठ असलेलं हे पुस्तक आहे आणि म्हणून हे जास्तीत जास्त वाचलं गेलं पाहिजे. तसंच या दोन्ही नेत्यांकडे घे नेत्यांकडून घेण्यासारख्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की पी व्ही नरसिंहराव साहेब यांना चौदा भाषा अवगत होत्या, तर ते विद्यार्थ्यांनी सुद्धा मराठी भाषेच्या निमित्तानं हा जो उपक्रम आहे ह्या उपक्रमाच्या निमित्तानं मराठी तर आपली मातृभाषा आलीच पाहिजे, परंतु त्याच्यासोबत हिंदी असेल, इंग्रजी असेल, आणखीन सुद्धा ज्या काही इतर भाषा असतील तर विद्यार्थ्यांनी सुद्धा बहुभाषिक झालं पाहिजे, साहित्याचं वाचक असलं पाहिजे, ज्ञानी झालं पाहिजे आणि सार्वजनिक जीवनामध्ये समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे. या सर्वांसाठी एक प्रेरणा देणारं पुस्तक. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट की आजकाल बरेच शिकलेले माणसं राजकारणाकडं ज्या निगेटिव्ह दृष्टीने बघतात तर तो दृष्टिकोन बदलणारं पुस्तक की अशी सुद्धा लोक या क्षेत्रामध्ये होऊन गेलेत, भविष्यात सुद्धा चांगली सुशिक्षित मंडळी त्या क्षेत्रात आली तर असं होऊ शकतात, याचं एक आदर्श उदाहरण आपल्यासमोर प्रस्तुत करणारं आणि वास्तवात घडलेल्या घटनांचं एक अतिशय सुंदर वर्णन असलेलं हे पुस्तक आहे. हे आवर्जून ज्यांना शक्य आहे त्यांनी वाचा एवढं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.